प्रेम प्रकरणातून होमगार्ड महिलेचा खून प्रेमात अडसर ठरणाऱ्या मैत्रिणीला मैत्रिणीनं संपवलं एका होमगार्ड महिलेच्या खुनानं बीड पुन्हा हादरलाय प्रेम प्रकरणावरून एका होमगार्ड महिलेची मैत्रिणीनंच हत्या केल्याचं समोर आलंय या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत आरोपी महिलेला ताब्यात घेतलाय अयोध्या था। वरकटे या मृत होमगार्ड महिलेचं नाव आहे त्या गेवराई इथं होमगार्ड कार्यरत होत्या पोलिसांच्या ताब्यात असलेले वृंदावनी फरताळे आणि मयत अयोध्या या दोघी मैत्रिणी होत्या दोघींचं एकाच तरुणासोबत प्रेम होतं मात्र आयुध्या प्रेमाचा अडसर येत असल्यानं घरी बोलावून त्याची हत्या करण्यात आली आणि मृतदेह परिसरातील नाल्यात फेकून दिला गेला दरम्यान या घटनेनं बीडमध्ये खळबळ उडाली आहे पोलिसांनी आरोपी महिलेला ताब्यात घेतलाय तर यात प्रियकराचा समावेश आहे का या बाजूने तपास सुरू केला दिनांक वीस आठ दोन रोजी ज्ञानेश्वर सुभाष मुरणार जे मयत व्यक्ती अयोध्या भरकटे आहेत त्यांचे जे बंधू आहेत त्यांनी मिशिंग दाखल केली होती स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी मिशिंग दाखल केल्यानंतर पोलिसांना थोडा डाऊट आला त्या ठिकाणी दाखल आल्यानंतर जे संशयित तिच्यासोबतची मैत्रीण होती तिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि एक चोवीस तासाच्या आतमध्ये तिचा मोत हे जो आहे मैताचा त्याचाही शोध लावला पोलिसांनी हे करत असताना जी महिला आरोपी आहे आरोपीने अयोध्या ओरकटे नावाची जी मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून व कशाने तिचं खून केलेला आहे तर खून केल्यानंतर उमर जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह नेऊन त्या रोडच्या बाजूलाच एका झाडाझुडपात टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता त्या कामे तिने तिच्या मुलाचा वापर केला सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला आरोपीला अटक केलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे सदरचा तपास चालू आहे इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत काल महिलेला अटक केलेली आहे आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या चालू आहे